एकदा एक माणूस कामानिमित्त आपलं गाव सोडून दुसऱ्या गावात जातो. तिथे गेल्यावर त्याला भूक लागते आणि त्यावेळेस काही स्विगी झोमॅटो वगैरे नव्हतं. मग तो शोधायला लागतो की बुवा त्या बाजारपेठेमध्ये कुठं काही खायला मिळेल का. तर त्याला एक दोन तीन छोटी छोटी दुकानं दिसतात. कुठं पाणीपुरी असती, कुठे वडापाव असतो, कुठे दा कच्ची दाबेली असती. ते थोडं थोडं खाऊन बघतो, हे नाही ते नाही, पण त्याची काही तृप्ती त्याच्यातनं होत नाही. त्याला काही पोट भरल्यासारखं वाटत नाही. मग आता काय करायचं? ते एक दोन लोक बसलेले असतात, साधेसुधे असतात बिचारे, बसलेले असतात. त्यांना जाऊन हा विचारतो की अहो इथं कुठं असं चांगलं हॉटेल आहे का की जिथं मला असं पोटभर तृप्त करेल असं जेवण मिळेल? ते दोन माणसं सांगतात त्याला की हो आहे ना, पण ते हॉटेल नाही आहे, ते एक माणूस अन्नछत्र चालवतो, चोवीस तास चालू असतं. तर थोडंसं या पुढे <clears throat> दोन किलोमीटर गेलं की तिकडे तो माणूस अन्नछत्र चालवतो. तिथं मात्र एक अट आहे की तुम्हाला तिथं आंघोळ करून, स्नान करून, स्वच्छ होऊन, स्वच्छ कपडे घालून जावं लागतं. आता या माणसाने विचार केला की एक तर दोन किलोमीटर चालायचं, बरं त्या दोन किलोमीटरच्या रस्त्यामध्ये तिकडे जाणारे फारसे लोक दिसेनात, बाजारपेठेत जेवढे लोक दिसतात तेवढे काही तिकडे जाताना दिसेनात. परत आंघोळ करायची, बरं हे लोक खरं सांगतात कशावरनं, बरं तो फुकट देणार म्हणतो अन्नछत्र म्हणजे ते एवढं चांगलं जेवण देईल का, अशा सगळ्या शंका त्याच्या मनात येतात. आणि मग शेवटी तो तिथंच थांबतो बाजारपेठेत, तिकडे काही जात नाही अन्नछत्राला. आणि शेवटी अतृप्त मनाने उपाशी पोटी झोपून जातो. आपल्या आयुष्यामध्ये असंच होतं का? आपण तृप्ती मिळवण्यासाठी हे करून बघतो, ते करून बघतो, बाजारपेठमध्ये फिरतो, नवीन नवीन ठिकाणी जायचा प्रयत्न करतो, नवीन वस्तू घेतो, पण तृप्ती काही पूर्ण मिळत नाही. योगायोगाने आपल्याला कोणाला असं विचारावंसं वाटलं तर काही चांगल्या लोकांना आपण विचारतो काय करावं. साधू संत आपल्याला सांगतात अशा वेळेला काय करायचं, मार्ग दाखवतात, पण तो मार्ग आपणच चालायचा असतो. ते काही साधू संत चालणार नसतात. त्यांचं काम फक्त दिशा दाखवणं. जास्तीत जास्त काय सांगतील की बा लवकर जाण्यासाठी पाऊलवाट कुठली आहे ते सांगतील, शॉर्टकट ज्याला म्हणतो आपण. पण शेवटी चालायचंच आपल्याला असतं आणि ते करण्यासाठी श्रद्धा पाहिजे जो सांगतो त्याच्यावरती. असं जर मनात वाटायला लागलं की यार इकडे शेवटी जे असतं की <clears throat> majority काही दरवेळेला बरोबर असते असं नाही. बाजारपेठेत खूप लोक आहेत म्हणून बाजारपेठेत चांगले हॉटेल आहेत आणि इकडं जाणार आहे तिथं चांगलं अन्न मिळत नसणार कारण कमी लोक जातात, हे थोडंसं काही वेळेला चुकीचं ठरतं. म्हणून आपल्याला जर आपल्याला तृप्त व्हायचं असेल, आनंद मिळवायचा असेल तर केवळ बाकी जगातले लोक काय करतायत ते न बघता जे साधू संतांनी आपल्याला मार्ग दाखवत आहेत त्या मार्गाने जायचा प्रयत्न केला पाहिजे. आपले जे धर्मग्रंथ सांगतात त्या मार्गाने जायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ते करण्यासाठी त्याच्यावर विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, तरच त्या दिशेला जाण्याची आपल्याला तयारी होईल. आणि हे करत असताना जसं त्या साधू संतांनी सांगितलं की तुम्हाला जर त्या अन्नछत्रात जायचं असेल तर तुम्हाला स्वच्छ होऊन जावं लागेल, आंघोळ करून जावं लागेल, स्वच्छ कपडे घालून जावं लागेल. तसं तो मार्ग चालत असताना आपल्याला आपलं सगळंच अंतर्बाह्य शुद्धी करावं लागेल, आचरणामध्ये शुद्धी आणावं लागेल, तर आपल्याला त्या मार्गाने जाता येईल. तर त्या माणसाला जसं तो अतृप्त झोपला तसं आपलं होऊ नये की पूर्ण जीवन आपण वाया घालवलं. आपल्याला शेवटी जीवनाच्या शेवटी तृप्तता पाहिजे, चालू असतानाही तृप्तता पाहिजे. आणि ते करायचं असेल तर या कथेतनं आपण काहीतरी बोध घेऊयात आणि त्या तृप्तीच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करूयात. हे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा मुख्य म्हणजे तुम्हाला त्याच्या सूचना येत राहतील नवीन व्हिडिओ आले की. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेअर करा, कारण हे फक्त स्वतःपुरतं ठेवू नका, हा आनंदाचा ठेवा इतरांनाही मिळावा आणि आनंद हा वाटला की वाढतो, त्यामुळे तो जास्तीत जास्त वाटा एवढी विनंती करतो.